सांगली शहरातील शिंदेमाळा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा उभारण्यासाठी अखेर प्रशासनाने परवानगी दिली असून या निर्णयाचे स्वागत करत धनगर समाजाकडून मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा करण्यात आला पुतळा उभारणीच्या मंजुरीनंतर परिसरात फटाक्यांची आतिषबाजी साखर वाटप आणि आनंद सोहळा रंगला या कार्यक्रमाला सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील भाजप नेत्या जयश्री भाऊ पाटील आमदार सुधीर गाडगे तसेच भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी लवकरच पुतळा बसवण्याचे काम सुरू करण्यात येईल अशी माहिती माजी नगरसेवक मनोज सरगर यांनी दिली अहिल्यादेवी होळकर यांच्या आदर्श कार्याने समाजात सामाजिक न्याय शिक्षण आणि स्त्री समक्षीकरणाचा त्यांच्या स्मृतीला साजेशा ठिकाणी पुतळा उभारण्याचे स्वप्न आता साकार होणार असल्याचे धनगर समाजात समाधान आणि आनंदाचे वातावरण आहे यावेळी हिवरे जतचे सरपंच अशोक चौगुले सुरेश यमगर दत्ता ठोंबरे राहुल पुजारी अभय मारगुडे संदीप मासाळ आनंदराव सरगर अण्णा सायमते बाळासाहेब फोडे मनोज जाधव विकास डोंबाळे आदी सह असंख्य कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते पुतळ्याला परमिशन मिळाल्यामुळं आम्ही आमचा आनंद उत्सव आणि आनंद साजरा करण्यासाठी साखर वाटप करून या ठिकाणी फटाक्यांची आतशबाजी करून आमचा आनंद या ठिकाणी आमच्या समस्त धनगर समाजाकडून आज या ठिकाणी आम्ही व्यतीत करतोय व्यक्त करतो कधीपर्यंत पुतळा आहे हे सगळं आता प्र प्रशासनाचं काम आहे पण पालकमंत्र्यांच्या सोबत दादांच्या सोबत या संदर्भात बोलणं झालेलं आहे चंद्रकांत दादांनी आपल्याला या या पंधरा दिवस ते महिन्याभरात त्या पुतळ्याचं उद्घाटन आणि लवकरात लवकर हा पुतळा बसवण्यासाठी प्रशासनाला आदेश दिलेले तो काहिल्यादी होळकर चौक संजयनगर सांगली या ठिकाणी सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या माध्यमातून दोन हजार एकवीस साली जे जनआंदोलन उभं केलं होतं त्या जन आंदोलनाच्या आंदोलनाला आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं यश प्राप्त झालं शूनश्लोक आहिल्यादेवी होळकर चौक संजयनगर सांगली या होळकर चौकातील आहिल्यादेवींचा अश्वारूढ उतळ्यास आज आपल्या सांगली कलेक्टर ऑफिस यांच्या वतीनं परमिशन देण्यात आली त्याबद्दल मी प्रशासनाचं आणि यासाठी काम करत असणाऱ्या आमच्या महानगरपालिकेचं अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो खास करून आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील त्या सांगली विधानसभा क्षेत्राचे आमदार मान्य सुधीरदादा गाडगीळ आणि आमच्या धनगर समाजाचे नेतृत्व गोपीचंद पडळकर साहेब शेठ यांच्या आणि आमच्या नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या, मार्ग या पुतळ्याला आज या ठिकाणी परमिशन मिळाली आमच्या बिरोबाचेंनी मी एकच प्रार्थना करतो की हा कार्यक्रम येणाऱ्या काही थोड्या दिवसात या ठिकाणी उत्साहात आणि आनंदात पार पाडणार पडणार पार्थना असून आपल्या या अहिलेदेवी प्रेमींना आणि सकल समाजावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक बंधू भगिनींना मी नम्रतेचं विनं विनंती करतो आव्हान करतो आपण सर्वांनी या अहिल्यादेव होळकर चौकाच्या अश्वारुढ पुतळ्याच्या शुभारंभास सर्वांना लवकरच आमंत्रण आणि निमंत्रण पाठवण्यात येईल ते हा प्रशासनाचा कार्यक्रम असून प्रशासनाकडून याची योग्य ती दखल घेऊन योग्य ते नियोजन करून या ठिकाणी नियोजन करण्यात येईल त्या पद्धतीनं आपण सर्वांनी या ठिकाणी यावं असं मी या ठिकाणी नम्रतेचं विन विनंती आणि आव्हान करतो आणि थांबतो सर्वांना जय मल्ला आज काय केलं तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकशाहीला नभ धटेंचा